तर मित्रांनो, आता मी आहे सुवर्ण कडा सर्जेकोट मैदानावरती आणि हे मैदान माझ्याच गावात सर्जेकोट या गावामध्ये पिरावाडी मध्ये आहे. तर इथे येण्याचं जे मुख्य कारण आहे ते मित्रांनो, गेल्या एकोणीस तारखेपासून एकोणीस मार्च दोन हजार तेवीस ते तेवीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत भव्य आणि दिव्य क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि त्या क्रिकेट स्पर्धेमध्ये आपल्या badal choudhary सरांनी उपस्थिती दाखवली होती समालोचक म्हणून. badal choudhary सरांबद्दल सांगायचं झालं तर ते एवढंच कमी आहे, पण त्यापेक्षा एक मोठ्या रकमेची ही स्पर्धा होती आणि या मोठ्या रकमेच्या स्पर्धेमध्ये कोण विजेते झालं हे आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे. तसंच जास्तीत जास्त षटकार मारणाऱ्यांसाठी दहा हजार रुपयाचं पारितोषिक होतं. त्यामध्ये एक लागलेली चढाओढ जी होती त्या चढाओढीमध्ये कोणाचा एक नंबर आला, कोणी जास्त षटकार मारले हेही देखील आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे व त्या दहा हजार रुपयाचा मानकरी कोण ठरला. आता या मैदानाबद्दल सांगायचं झालं तर हे ऐतिहासिक असं मैदान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सर्जेकोट भूमीमध्ये आपण आहोत आणि निसर्गरम्य वातावरणात असं हे एक आगळं वेगळं असं मैदान, माझ्या मते माझ्या बघण्यातलं सिंधुदुर्गातलं एकमेव असं मैदान आहे जिथून आपण समुद्र किनारा एकदम स्पष्ट बघू शकतो. समुद्र किनारा लगत या सुवर्ण कड्यावरती एक खेळण्याची मजा वेगळी असते, म्हणूनच दूर दूरवरून इथे आपले स्पर्धक आपले संघ घेऊन येत असतात. एकापेक्षा एक संघांमध्ये लढती झाल्या, आपल्याला खूप चांगले चांगले टफ फाईट पद्धतीचे सामने बघायला मिळाले. पण या सामन्यांमध्ये अंतिम विजेता कोण ठरला हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचंय. ही जी स्पर्धा होती जी जय हनुमान क्रिकेट संघ सर्जेकोट यांनी आयोजित केली होती व या स्पर्धेचे प्रायोजक जे होते, पुरस्कर्ते, स्पॉन्सर्स, सर्व सर्व असं म्हणावं लागेल मला, गोपीनाथजी भगवान तांडेल यांच्याकडून प्रथम व द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक होतं. तसंच चिन्मयानंद गोपीनाथ तांडेल यांच्याकडून आकर्षक चषक आम्हाला पुरवण्यात आले होते. या दोघांचेही आम्ही मंडळाच्या वतीने, जय हनुमान संघाच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसंच सर्वात जास्त षटकार जो मारेल त्याच्यासाठी जे दहा हजार रुपयाचं मौल्यवान असं पारितोषिक ठेवलेलं होतं, एक आगळं वेगळं पारितोषिक, एक आकर्षण होतं या स्पर्धेचं, ते देखीलही गोपीनाथजी भगवान तांडेल यांच्याकडनं पुरस्कृत करण्यात आलं होतं. तसंच मित्रांनो, या स्पर्धेचा जेव्हा बक्षीस समारंभ जेव्हा चालू होता त्या दरम्यान एक मोठी घोषणा कर-, करण्यात आली, ती म्हणजे ही स्पर्धा पुढच्या वर्षी एक लाखाचं प्रथम पारितोषिक असेल अशी मोठी घोषणा करण्यात आली व ही घोषणा गोपीनाथ भगवान तांडेल यांच्याकडनं करण्यात आली होती. तर त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो व व्हिडिओला चालू करतो. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवणी स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहोत सुवर्णकडा मैदानावरती आणि आज आपण बघणार आहोत जय हनुमान क्रिकेट संघ आयोजित संघाने आयोजित केलेल्या शेवटच्या म्हणजे फायनल दिवसाचा आपण पूर्ण थरार पाहणार आहोत. तसंच आपल्यासोबत जे असणाऱ्या मगाशी सांगितल्याप्रमाणे badal choudhary सर यांची कॉमेंट्री, यांचं समालोचन देखील आपण मालवणी भाषेमध्ये ऐकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्यापूर्वी माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर प्रथम आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येत राहतील. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्याने पुन्हा एकदा सांगतो सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. चला लगेच व्हिडिओला चालू करूया.
खूप चांगला अनुभव होता. I P एलमध्ये यंदा जी I P L Tata I P L या नावाने ओळखली जाते, यामध्ये काही दिग्गज समालोचक समालोचन करतायत. संदीप पाटील सर यांचा आवाज आपण ऐकला होता, कुणाल दाते सर यांचा आवाज आपण ऐकतोय. तर यावर्षी त्या पॅनलमध्ये नवीन समालोचकांची निवड होईल असा चॅनलचा एक प्रयत्न होता आणि त्यासाठी काही महाराष्ट्रातील दिग्गज समालोचकांची ऑनलाईन ऑडिशन घेतली होती आणि त्यामधून एकमेव समालोचक जो स्टुडिओ ऑडिशनपर्यंत पोहोचला होता, योगायोगाने तो मालवणी समालोचक मी होतो. स्टुडिओ ऑडिशनपर्यंत तर खूप चांगला प्रवास झाला आहे. अजूनही शेवटचं सिलेक्शन झालं नाही आहे, ते बाकी आहे. सात एप्रिलपर्यंतचा I P एलचा स्लॉट जाहीर झाला आहे. सात एप्रिलनंतर I P L कुठे होईल, कधी होईल, कशी होईल याची सर्वांना प्रतीक्षा आहे. मलासुद्धा प्रतीक्षा आहे त्या स्लॉटमध्ये माझं नाव येईल. पण त्या स्लॉटमध्ये नाव येईल की नाही हे जरी खूप लांबचं असलं, दूरचं असलं तरी एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे जगातील सर्वात मोठ्या फ्रँचायझी लीगमध्ये मालवणी भाषेची आठवण काढणं, मालवणी माणसाची आठवण काढणं, मालवणी माणसाला स्टुडिओमध्ये बोलवून घेणं आणि त्याची मालवणी मराठी भाषेतून ऑडिशन घेणं हा सुद्धा मालवणी भाषेचा बहुमान आहे. आणि मालवणी भाषेला हा बहुमान मिळवण्यासाठी मला सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी, मित्रमंडळी, खेळाडू, संघमालक, आयोजक, प्रायोजक आणि मालवणी भाषा जपून ठेवणारे तुमचे आमचे सर्वांचे आजोबा, पणजोबा, खापर पणजोबा आणि पूर्वज या सगळ्यांचे सुद्धा अगदी मनपूर्वक आभार.
चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती विघ्नहर्ता गणपती गजानन, विद्येची देवता माता सरस्वती, संपत्तीची देवता माता लक्ष्मी, श्रीदेव रामेश्वर, श्रीदेव लक्ष्मीनारायण, इथली ग्रामदेवता, स्थानदेवता, कुलदेवता आणि सर्वांच्या इष्टदेवता यांना मनोभावे नमन करून फक्त महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आणि स्वराज्याच्या या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मानाचा मुजरा करून जय हनुमान क्रिकेट संघ सर्जेकोट आयोजित इंटरवाडा क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेच्या निमित्तान मालवणी केंद्रावर तुमचा सगळ्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. कैलासवासी विजयश्री भगवान तांडेल स्मरणार्थ गोपीनाथ तांडेल पुरस्कृत ही एक देखणी स्पर्धा आणि या स्पर्धेतलो आजच्या अंतिम दिवसातलो हे पहिलो सामनो. टॉस जिंकलो दांडी बॉईज संघान, टॉस जिंकान घेतलो फिल्डिंगचो निर्णय. महाराजा तारकर्ली संघान धावा जमवले दहा पॉईंट पन्नासची सरासरी, चार षटकात बेचाळीस आणि त्रेचाळीस रन्सांचो पाठलाग. सलामीची जोडी मैदानावर बघूक मिळतली दांडी बॉईज संघाच्या वतीन.
दरम्यान फायनल सामन्यासाठी मनीष खडपकर यांच्याकडून आकर्षक अशी टी शर्ट देण्यात आली.
आणि आता थोड्याच वेळात इथे खेळाडूंची ओळख परेड चालू होणार आहे.
ऐकलं की त्रिदशा रावणाला दूत
हे सन्माननीय गोपीनाथ तांडेल, चिन्मयानंद तांडेल तसेच त्यांचे सहकारी सर्वजण खेळाडूंची ओळख परेड होत आहे.
सर्जेकोटच्या ऐतिहासिक सुवर्णकळा मैदानावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ज्या भूमीवरून आपण पाहतो सर्जेकोटचा समुद्र, गड नदी आणि अरबी समुद्राचा संगम, ज्या भूमीवर
तर आता इथे नाणेफेक होते.
दोन्ही captain over to Shyam sir.
पाच षटकांचा सामना असेल. पाच षटकांमध्ये किती धावा अपेक्षित आहेत? जास्त साठ पासष्ट धावाचा प्रयत्न करू. समोरच्या संघाबद्दल काय सांगाल? कारण समोरचा संघ त्यांनी देखील चांगला खेळ केला आहे. आचरा संघाला त्यांनी आता सेमीफायनलमध्ये पराभूत केला. त्यांनी देखील आचरा संघाने देखील चांगला खेळ केला होता. अशा चांगल्या संघाला त्यांनी स्पर्धेच्या बाहेर फेकलंय. तर समोरच्या संघाबद्दल काय सांगाल? समोरच्या संघात देखील खेळ चांगले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की असंच टार्गेट ठेवून खेळ, परंतु क्रिकेट चांगले प्लेअर काय होत नाही. क्रिकेटमध्ये ज्याचा वेळ चांगला असेल, ज्याची बॅट लागेल तो खेळाडू पुढे होणार आणि तो संघ जिंकणार. तुम्हाला देखील खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही चांगला खेळ खेळलात, आतापर्यंत चांगला खेळ केला, त्यामुळे आता तुम्ही फायनलमध्ये आलेला आहात. ही किती फायनल आहे तुम्ही म्हणजे या अगोदर कोणत्या फायनलमध्ये तुम्ही खेळला होता?
या अगोदर आमच्या इथे झालेली फायनल होती, तिथे सेकंड नंबर आला होता. जसं ही दुसरी मॅच आहे.
खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि जर तुम्ही टॉस जिंकला असता तर तुम्ही तुमचं डिसिजन काय होतं?
नक्कीच फिल्डिंग असते, कारण पहिले सहा मॅचेस आम्ही फिल्डिंगवरच जिंकलेलो आहोत. त्यामुळे फिल्डिंगच घेऊन त्यांना कमीत कमी चाळीस पंचेचाळीस रनामध्ये थांबवण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न करणार आहे.
ओके, thank you, धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी, बोलो श्री रामचंद्र की, प्रभु श्री रामचंद्र की. धन्यवाद.
जय हनुमान क्रिकेट संघ आयोजित कैलासवासी विजय श्री भगवान तांडेल स्मृती प्रित्यर्थ सन्माननीय गोपीनाथजी तांडेल पुरस्कृत इंटरवाडा क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तान या महाअंतिम सामन्यात तुमचा सगळ्यांचा हात जोडून स्वागत असा. माझ्या समवेत उपस्थित श्याम केवककर, श्याम वाक्कर सर, हिंदी मराठी समालोचनाचो गोड आणि मंजूळ आवाज, आणि या मंजूळ आवाजासह मी बादल चौधरी तुमका घेऊन जात आहे भूमीवर महाअंतिम सामन्यासाठी.
दर्शकों का तहे दिल से स्वागत करता हूं. बेस्ट वर्सेस बेस्ट ऐसा मुकाबला मैदान के अंदर सुवर्ण कड़ा के इस खूबसूरत
यांनी पुरस्कृत केले आणि स्पर्धेचे सगळे चषक चिन्मयानंद तांडेल यांनी पुरस्कृत केले.
दुसरो चेंडू परत एकदा आखून टप्प्याचो हुकचो फटको फाईन लेगच्या दिशेन. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या टप्प्यानंतर चेंडू अरबी समुद्राच्या दिशेन. क्रिकेटच्या मैदानावर थोडो काळ फुटबॉलचो खेळ, पण चेंडू सीमारेषा पार. जय हनुमान चौकार. साठी श्याम सर वापरलेले सेव्हन्टी सेव्हन्टीचे चेंडू, लगी तो सिक्सर ही टॅगलाईन असा या चेंडूची आणि अगदी खरी ठरली ती टॅगलाईन, लगी तो सिक्सर. ज्या ज्यावेळी चेंडू कनेक्ट झालो, आवाज इलो, त्या त्यावेळी जय हनुमान षटकार आपणाक बघूक मिळालो. पॉवर प्लेचा षटक, फक्त दोन खेळाडू डीप मध्ये तुमका दिसतले संरक्षणासाठी आणि अशा षटकात गोलंदाजीचो भार मानस सारंग, पांडुरंग सारंग आमचे मित्रवर्य त्यांचो क्रिकेटचो वसो या मैदानावर चालवताना त्यांचे सुपुत्र मानस. तांका विनंती असतली जरा लवकर लवकर सामनो चालू ठेवा, कारण यानंतर अजून एक पूर्ण इनिंग आणि दोन इनिंग मध्ये काही मान्यवरांचे सन्मान बाकी. बॅटची कड, विकेट किपरला चकवो देऊन चेंडू शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेन.
मैदानावरती जे एम पी एल झालं त्या स्पर्धेमध्ये देखील हा चेंडू देखील सीमारेषेच्या बाहेर चार धावांसाठी.
आंब्याचे पेटिये बरेच बघितले श्याम सर, पण या सर्जेकोटने चांदीचे आणि सोन्याचे पेटिये सुद्धा बघितलेले असत. पन्नास साठ वर्षापूर्वी, किमान चाळीस पन्नास वर्षापूर्वी याच बंदरात उलटलेली बोट आणि या बोटीतून वाहत इलेले काही पेटिये असं सांगितलं जाता. खरा खोटा देवाक माहिती आणि त्या हनुमानाक माहिती. त्या पेटीतून चांदी आणि सोना आणि बॉस्कोचा कापड सुद्धा वाहवत इलेला आणि त्या किनाऱ्याक लागलेला असे सुद्धा काही जुने जाणते गोष्टी सांगतात. ह्याच्यातला सत्य किती आणि अफवा किती हे काही जुने जाणते तुमका सांगतील. रिव्हर्स स्वीप खेळण्याचा प्रयत्न, चेंडूचा प्रवास, पंचांचो हात हल्ल्यानंतर लक्षात दिलो. जय हनुमान चौकार. टांगा पलटी, घोडे फरार, षटकार, डायरेक्ट चंद्रार. चार खेळाडू बघूक मिळाचे, पण त्यासाठी या मैदानावर किमान एक लाख रुपयांची एक मोठी स्पर्धा होणे गरजेचं असा आणि त्यासाठी मान्यवर कक्षात असलेल्या मान्यवरांनी ही गोष्ट मनावर घेणं सुद्धा तितक्याच गरजेचं असा. गोपीनाथजी तांडेल साहेब, आम्ही सगळेजण तुमच्याकडे अपेक्षेने बघतो या मैदानावर एक मोठी स्पर्धा आणि या सुवर्ण कड्याचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी त्या स्पर्धेची खूप अनिवार्य गरज.
गोपीनाथ तांडेल साहेबांकडून अपेक्षा आहे, पण अजून एक आमच्याजवळ अपेक्षा आहे की सध्याच्या घडीला जे I P L चालू आहे त्या I P L मध्ये आमच्या बादलचा आवाज आम्हाला ऐकायचा आहे. एकदा बादलसाठी जोरदार टाळ्या द्या मित्रांनो, कारण या बादलने आपली मालवणी भाषा साता समुद्रा पलीकडे नेलेली आहे. चांगलं समालोचन त्यांनी प्रत्येक स्पर्धेमध्ये केलं. या साध्या सो-, सा-, साध्या मैदानावरती कॉमेंट्री करणारा आमचा बादल सध्या I P L सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये जाऊन समालोचन करणार. आम्हाला मालवणवाल्यांना हा अभिमान आहे, मालवणवासियांची ही शान आहे, सिंधुदुर्गचा अभिमान, सिंधुदुर्गाचा स्वाभिमान, सर्व काही सिंधुदुर्गाचा तो म्हणजे बादल, बादल आणि बादल.
धन्यवाद श्याम सर. कधी कधी खूप भीती वाटते या अपेक्षांची, कारण स्टुडिओ ऑडिशन पर्यंत सगळा ठीक चालला, पण त्यानंतर काहीतरी घोडा अडला आणि अजून तरी फायनल लिस्ट मध्ये नाव नाही असं आणि त्यासाठी वेटिंग वेटिंग वेटिंग.
काय काळजी करू नकोस बादल, जय हनुमानाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. या मालवणवासियांचा, या कोकणवासियांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. आमचे सर्वांचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे तू काही काळजी करू नको. I P L मध्ये आपला मालवणचा आवाज नक्की जाईल. आपली मालवणी भाषा ही नक्कीच अजून साता समुद्रा पलीकडे जाईल, ती badal choudhary यांच्याकडून.
अडतीस धाव संख्येवर एक मोठो फटको मिड विकेटच्या दिशेन. So beautiful, so elegant, just looking like wow. आणि बॅटरने दिले बॉलरच्या पाठीवर चाव दिवसाचे पाव. अजून एक जय हनुमान षटकार. दबाव होतो, पण जेवढे ऑडिशन झाले तुम्ही आज आता इल्या इल्या म्हटलं की खूप दिवसांनी बादल बरोबर समालोचनात बसण्याची संधी मिळाली, पण या चार दिवसात जेवढे मुलाखती झाले त्याच्यातली एकही मुलाखत श्याम वाक्कर या नावाशिवाय समाप्त झाली नाही. आणि ही दोस्ती खरोखरच श्याम तुझ्यासारखे मित्र माका मिळाले, तुमच्यासारखे सगळे सहकारी माका मिळाले, म्हणून आज badal choudhary या जागेवर माका स्वतः बघूक मिळालो. धन्यवाद तुमचे सगळ्यांचे, तुमच्या सगळ्या शुभेच्छांमुळे ह्यो प्रवास चालू असा. एकेरी धावांची धावसंख्या पंचेचाळीस. चौथ्या ओव्हरीत चैतन्य आणि चैतन्याच्या बॉलिंग मार्कवर निखिल पराडकरचो षटकार क्रमांक अकरा. अकरावो षटकार आज निखिलचो पूर्ण. रितेश लोणे षटकार मारण्याच्या नादात तंबूच्या दिशेन करून गेलो नरकासूर आणि तयार झालो संकासूर. संरक्षणासाठी काही छोटे छोटे किल्ले उभारले. राजकोट, सर्जेकोट, यशवंतगड, भगवानगड ही काही किल्ल्यांची नावा आणि त्याच किल्ल्यापैकी एक म्हणजे सर्जेकोट. तो किल्लो आपल्या सर्जेकोट मध्ये असा आणि त्या किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर मारुतीरायाचा मंदिर, जय हनुमानाचा मंदिर आणि त्याच मारुतीरायाचं नाव घेऊन जय हनुमान मित्रमंडळाचा या सुंदर देखणा आयोजन सुद्धा.
तर मित्रांनो, रिंग ट्रॉली मैदानामध्ये आपण जाताना बघतोय. आता ह्या रिंग ट्रॉलीवरती आपण मारुती बघत असाल तर हा मारुतीच का, कारण आमच्या गावामध्ये एक मारुतीचं मंदिर आहे व त्याच मारुतीवरून आपण जय हनुमान सर्जेकोट या या नावाने कित्येक वर्ष आमचा संघ हा मैदानामध्ये आपल्याला खेळताना दिसतोय. व या रिंग ट्रॉलीवरती जो मारुती म्हणून विराजमान झाला आहे त्याचं नाव आहे चिन्मय फोंडबा. आमच्या गावाचा सुपुत्र, सर्जेकोट गावाचा सुपुत्र चिन्मय फोंडबा याने मारुती म्हणून सगळ्यांची मनं जिंकली आहेत.
एकेरी धावेवर झालेली चूक, पण एकाच रन्सावर समाधान. सत्तेचाळीस धावा एका रन्सानिशी विकासच्या खात्याची अजून एका रन्सान झालेली भर आणि त्यानंतर स्ट्रायकर एंडवर निखिल पराडकर. आतापर्यंत दहा षटकार निखिलच्या खाती, एकोणीस षटकार मानसच्या खाती, तेरा षटकार दर्पण आचरेकरच्या खाती. दर्पण स्पर्धेतून बाद, पण मानस आणि निखिल मध्ये चालू असलेली ही दहा हजार रुपयांची झुंज. सत्तेचाळीस, फोर्टी सेवन.
उडालेलो कारंजो, फुटलेली पाईपलाईन, दोन खेळाडूंच्या मधोमध पडलेलो झेल, चौघांची शेती आणि सगळ्यांनी मिळान केली माती, या मालवणी म्हणीची आठवण करून देणारा क्षेत्ररक्षण विक्रांत रोगे उर्फ विकी पिटाळ घेऊन मारण्याचा प्रयत्न. बॅटची कड, थर्डमॅनच्या दिशेने चेंडू, एका रन्साचा रूपांतर परत एकदा दोन रन्सात आणि या दोन रन्साबरोबर चौथ्या ओव्हरीची सांगता. ज्या दांडी बॉईज संघान टॉस जिंकान बॅटिंग घेतली, पाच ओव्हरीत साठ रन्स करण्याच्या इराद्यान त्या दांडी बॉईजने चार ओव्हरीतच धावा किती जमवले. इल्या इल्याचं जणू काय डगआउट मधून सेट होऊन इलो. शेवटचे चार बॉल आनंद अजून तुझ्यासाठी बाकी असत. पहिल्या षटकारानंतर अपरकटचो प्रयत्न, थर्डमॅनच्या दिशेने चेंडू, दोन धावा तर नक्कीच मिळतले. क्षेत्ररक्षक बॅकवर्ड पॉइंटचो चेंडूच्या मागे तीन धावा झालेलो थ्रो, चौथ्या धावेसाठी वळवलेली पावला आणि आनंदचे चार धावा सुद्धा पूर्ण. आनंदच्या रनिंग बिटवीन साठी वाजलेलो ह्यो टाळी यांचो गजर आणि या चार धाव्यांची धावसंख्या चौऱ्याहत्तर रन्सावर. तीन चेंडू शेवटचे शिल्लक. प्रणय, ज्या प्रणयचो प्रणय बहरलो पहिल्या चेंडूवर एक सफलता.
बड़ी प्रतियोगिता इस मैदान के ऊपर खेली जाएगी. गोपीनाथ जी तांडेल इस प्रतियोगिता के पुरस्कर्ते होंगे, ये अपेक्षा है हमें. और जय हनुमान सर्जेकोट का आयोजन रहेगा. बड़ी प्रतियोगिता एक लाख रुपए की इस मैदान के ऊपर थोड़ी दिनों के बाद आपको देखने को मिलेगी.
श्याम सर, या स्पर्धेची अगदी खूप आतुरता असा. लवकरच या मैदानावर, या सुवर्ण कड्यावर, या निसर्गरम्य सर्जेकोटच्या भूमीवर एक लाख रुपयांची स्पर्धा बघूक मिळायची जय हनुमान क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ही तुमची आमची सगळ्यांची अपेक्षा. चार चेंडू समाप्त, धावसंख्या चौऱ्याहत्तर. आनंदचो फटको लॉंगॉन आणि मिडॉन या दोघांच्या मधून दोघे रवले शोधित आणि चेंडू पोचलो गोदीत. जय हनुमान चौकार. सहकार्य केलंय अशा काही हातांचा सन्मान होतोय, अशा काही मान्यवरांचा सन्मान श्याम सर आपण करून घेऊया. या स्पर्धेसाठी काही मान्यवरांनी विशेष सहकार्य केलंय अशा काही हातांचा यथोचित सन्मान या स्पर्धेच्या निमित्तानं मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
सहकार्य लाभलं त्याबद्दल त्यांचा देखील या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येत आहे.
रुपेश पाटील हनुमान षटकार.
बदल ईंट का जवाब पत्थर से दिया है. ब- निखिल पराड़कर ने जैसी शुरुआत की थी वैसे ही शुरुआत, उनका भी स्वागत है.
Unpossible hat-trick mister Ritesh, man from Dandi Boys. पहिल्या चेंडूवर रितेशच्या पाठभर वळ इलो खरो, पण त्यानंतर रितेशने केलेली वापसी, सलग दोन चेंडूवर दोन सफलता, पहिल्यांदा मानस आणि त्यानंतर पुंडलिक. फक्त दशावतारातल्या एका प्रवेशाच्या इंद्रासारखो एका चेंडूचो राजा.
फाड़ के रुमाल कर दिया. ऐसी
कल्पेश श्याम, तू कल्पेशला कमी समजा नको. हॅट्रिक साठी एक हजार रुपयाचा बक्षिसाचा नुकसान जरी रितेश तुझा झाला तरी ती सगळी भरपाई कल्पेश एकटो करून देऊ शकता.
कल्पेश खूप गुणी आणि गुणवान असा खेळाडू, माझा आवडतो खेळाडू असा.
सकाळी श्याम त्यांनी जी काही कमाल केली मैदानावर, गेलेलो सामनो त्यांनी जिंकून दिलो आणि त्या कल्पेशच्या जीवावर कल्पेशचा संघ आता महाअंतिम फेरीत असा.
बादल चर्चा होती मालवणच्या बोर्डिंग ग्राउंड वरती, हे एक वर्ष आम्हाला ऐकावं लागेल. कल्पेशची बॅटिंग तशी आहे आणि चांगला खेळतो तो, मी किती वेळा बघितलं. आणि ज्या ज्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे बाहेरचे मोठे खेळाडू म्हणा, समालोचक म्हणा, मग ओमकार देसाई असू दे, चंदू शेट्टी असू दे, हे जे सर्व मोठमोठे खेळाडू किंवा कॉमेंटेटर येतात तर पहिला फोन कोणाला असतो? तो कल्पेश रोगेला असतो. खरोखरच कल्पेश तुला सलाम आहे. क्रिकेटवरती जे ते प्रेम करतोय, ते प्रेम दाखवतोय आणि जे क्रिकेटच्या संबंधित जे सर्व खेळाडू आहेत, जे समालोचक आहेत, त्यांचा आदर सत्कार किंवा त्यांचा मान सन्मान या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आल्यानंतर फक्त जो कोण करतो तर तो क- कल्पेश रोगे.
मैदानावर काय चालला काय कळणार नाही. दांडी बॉईज संघ एका मागोमाग एक झेल सोडण्याची जणू काही स्पर्धा लागली. पहिल्यांदा कव्हर्स मध्ये षटकाराच्या चेंडूवर झेल सुटलो कल्पेश कडसून आणि यावेळी डीप मिड विकेटवर एक उत्तुंग झेल जमिनीक झालो दान. पहिल्या ओव्हरीची झाली सांगता. पाठलाग चालू असा एक्क्याऐंशी रन्सांचो आणि पहिल्या ओव्हरीत धाव संख्या दोन गड्यांच्या मोबदल्यात आठ रन्सावर. खूपच नाजूक अवस्था वादळ श्रीरामवाडी संघाची. नावातच ज्यांच्या वादळ असा त्या वादळ श्रीरामवाडी संघासाठी वादळी कामगिरी अपेक्षित असा. तुफान निवती, तटरक्षक निवती, आश्चर्य श्रीरामवाडी असे काही दर्जेदार संघ आणि त्या दर्जेदार संघातून कोचऱ्याचे बरेच खेळाडू आपण बघितले. तो कोचऱ्याचा संघ मैदानावर आज वादळ श्रीरामवाडी कोचरा या नावाखाली.
यॉर्कर किंग विक्रांत रोगे, इसकी भी चर्चा है. युवा खिलाड़ी है, हाल ही में शायद बारहवीं की परीक्षा दी है इन्होंने. अच्छे खिलाड़ी है, उभरता हुआ सितारा है मालवण का ये दांडी बॉयज का. बेहतरीन गेंदबाजी करते हैं, बल्लेबाजी भी बहुत ही बढ़िया करते हैं. इनसाइड आउट शॉट खिलाड़ी मौजूद है. विकेट लिया, विकेट लिया और एक विकेट मैदान के बाहर जाता हुआ. उसी जगह पर किसने कैच पकड़ा था?
अमितने कॅच पकडा.
सलग सहा षटकार आमच्या काळजात अगदी कोरून ठेवलेले. मैदानावर असोच एक जुनो जाणतो खेळाडू पांडुरंग सारंग. परत एकदा उडालेलो कारंजो आणि अजून एक विकेटचा पतन. हनुमान मित्रमंडळाकडून मनपूर्वक शुभेच्छा आहेत. सामना एकतर्फी खूपच श्याम, जसं वाटलेलो तसं अंतिम सामना रंगलो नाही, पण मैदान मात्र खूप रंगला. खूप दिवसांनी ह्यो सुवर्ण कडो क्रिकेटच्या रसिक प्रेक्षकांनी बहरून गेलो. हे सगळे दर्दी असत म्हणून ही गर्दी, हा वाक्य तुमचा खरोखरच खूप योग्य, कारण सकाळपासून समालोचनासाठी सुद्धा खूप मजा येली. एवढे सुंदर दर्दी प्रेक्षक हैसर लाभले. कॉमेंट्री मालवणी असो मराठी असो, खूप सुंदर त्यांनी सगळ्यांनी एन्जॉय केली.
आणि बादल बघ, सामना एकतर्फी आहे, विजेता कोण हे सर्वांना माहित आहे, तरी देखील अजून कोणी जागा सोडली नाही. हे सर्व जे खेळ जे प्रेक्षक आहेत ना, खरोखर तुम्हाला देखील सलाम आहे. त्या दिवशी मी समालोचन करत होतो, मला या प्रेक्षकांमधून काही शब्द असे ऐकायला येत होते की कॉमेंट्री करायला देखील मजा येत होती.
ओव्हर.
एवढे आमचे सुज्ञ आणि सुजाण हे प्रेक्षक वर्ग आहेत, हे क्रिकेटचे प्रेमी आहेत, क्रिकेटचे दर्दी आहेत. खरोखरच तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आमच्या पाठीशी नेहमी राहो हीच सदिच्छा. येत्या काही कालावधीमध्ये, काही दिवसामध्ये आमचा बादलचा आवाज नक्कीच I P L वरती, टीव्ही वरती तुम्हाला ऐकायला भेटेल. त्यासाठी तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम हे सदैव त्याच्या पाठीशी राहो हीच हनुमान चरणी प्रार्थना. आणि बादल, तुला माझ्याकडून सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
श्याम सर धन्यवाद. बघूया फायनल लिस्ट सात एप्रिलची अजून I P L मध्ये मालवणी आवाज ऐकायला मिळेल का नाही. मैदानावर मात्र विजयाची औपचारिकता फक्त बाकी
केलं गेले तीन दिवस. चिन्मय पराडकर, तुझं देखील कौतुक आहे आणि जय हनुमान कला क्रीडा मंडळाच्या वतीनं चिन्मय तुझे देखील आम्ही आभारी आहोत. चिन्मय जर जवळपास कुठे असेल तर ये या ठिकाणी, म्हणजे ठिकाणी सन्मान केला जाईल. स्वप्नीलजी सावजी यांचा देखील सन्मान केला जातोय, सन्मान केला जातोय.
तर दरम्यान श्याम वक्कर सरांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर लगेच सुशील मोरे यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्यानंतर मालवणी लाईफचे सर्वेसर्वा लकी कांबळी यांचा देखील इथे सत्कार करण्यात आला.
मिस्टर बादल चौधरी, मालवणीचा आवाज जो येत्या काही दिवसामध्ये I P L मध्ये आपल्याला ऐकायला भेटेल. एकदा जोरदार टाळ्या बादल चौधरी यांच्यासाठी. बादल, तुला खूप खूप शुभेच्छा आहेत आणि खूप सारे आशीर्वाद.
आहो आणि लवकरच त्या कॉमेंटेटर्स पॅनलमध्ये माझं नाव लागो आणि जेणेकरून आपल्याला मालवणीचा आवाज I P एलच्या पोडियमवरून ऐकवण्याची संधी मला मिळावी, यासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य माझ्यासाठी खूप जास्त मोलाचं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
तसेच अ, ज्याने जास्तीत जास्त षटकार मारले तोच अ, निवती गावचा सुपुत्र मानस सारंग याचा देखील इथे सत्कार करण्यात आला व त्याला दहा हजार रुपयाचं रोख पारितोषिक माननीय गोपीनाथ तांडेल यांच्यातर्फे देण्यात आलं. तर मित्रांनो, या स्पर्धेतील उपविजेता संघ ठरला वादळ कोचरा संघ. तर खरोखरच अ, त्यांनी खूप सुंदर खेळ दाखवला आपल्या खेळाच्या माध्यमातून.
सुस्वागतम, सुस्वागतम. ही स्पर्धा ज्याने आयोजित केली ते माझे गावचे सुपुत्र, या सर्व आयोजकांचा मी अत्यंत आभारी आहे, कारण त्याने मला या स्पर्धेमध्ये माझा मला हिस्सा करून घेतलं, सहभागी करून घेतलं, त्यामुळे मी प्रथम त्यांचे आभार मानतो. आणि या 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 स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघाने संघाने सहभाग घेतला त्या सर्व संघांचे, सर्व फलंदाजांचे, सर्व गोलंदाजांचे, त्यांच्या त्यांचे जे कोणी हितचिंतक असतील त्या सर्वांचा मी आभारी आहे. आणि मी असं जाहीर करतो की ही स्पर्धा पुढील वर्षी लोकांच्या म्हणण्याप्रमाणे सर्वांच्या मागणीवरून एक लाखाचं पहिलं बक्षीस असेल. पुन्हा एकदा सर्वांचे आभार आणि अभिनंदन. Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो, या स्पर्धेतील अंतिम विजेता संघ जो ठरला तो दांडी बॉईज संघ. अतिशय सुंदर अशी कामगिरी त्यांनी आज पूर्ण स्पर्धेदरम्यान केले. त्यांचं खरोखरच मनापासून आभार आहे, खूप कौतुक आहे. खूप गुणवान खेळाडू या स्पर्धेमध्ये आपल्याला बघायला मिळाले. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.